Cardiacarrest दोन प्रकारचं असतं, विटनेस्ड आणि अनविटनेस्ड. गावाकडं पेशंट एक्सपायर झाला, एक घंटा झाला, काही फायदा होत नाही. पण तुमच्या समोर जर झालं तर you can save the life. आणि आपण CPR करून प्रयत्न जरी केला तर law will save you, definitely law will. तर आता डॉक्टरांनी ज्या कल्पना मांडल्या कॉलेजमध्ये, I had been to Kedar आणि मी तिथं वर मला त्यांनी सकाळी 6पासून 5 11 वाजेपर्यंत अडकून ठेवलं आणि सडनली एका कर्मचाऱ्याला हेलिकॉप्टरच्या cardiacarrest झाला. त्या हेलिपॅडवर खूप आरडाओरड, डॉक्टर डॉक्टर. मी आणि एक गुजरातचा डॉक्टर होता कुठून तरी, आम्ही दोघांनी CPR दिलं, he was saved. म्हणजे हे प्रसंग सांगून येत नाही, तुमच्या घरामध्ये होऊ शकतात. तर स्वामी साहेबांनी त्यांची 100 वर्षाची सासूबाई आज CPR करून वाचवली, म्हणजे आजचाच प्रसंग आहे तो. तर आता 100 वर्षाची म्हातारी वाचते म्हणजे समथिंग is there. तर तुम्ही जरूर करा आणि समोर येऊन तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेत, चुकलं तर हे चार्ट लावा, शिका तुम्ही. मला असं वाटतं 100% फायदा होतो. आणि एक जरी पेशंट वाचला तर you Joy किंवा समाधान मोजता येत नाही, but you will feel it. आता.